Hello, hello, am I audible? जर मी ऑडिबल असेल तर प्लीज तुम्ही मला येस म्हणा. आपण लगेच स्टार्ट करतोय. फास्टमध्ये असणार आहे आपला, काहीही हे नसणार आहे, एकदम फास्ट, एकदम फास्टमध्ये असणार आहे. फक्त तुम्ही मला तेवढं सांगा, ऑडिबल आहे सांगा. Okay, so let's start. Okay, नक्कीच ऑडिबल आहे मी. ओके, तर आपण सुरुवात करत आहोत. I hope तुम्हाला स्क्रीन दिसत आहे. दिसतंय का? स्क्रीन दिसतंय का? Please. Hello, hello. Two accounts are there, two members are there here. Okay, दोन जण आहेत. ओके, चला तर मग आपण सुरुवात करूया. ओके, चला, काय आहे आपला लेसन आजचा? आजचा आपला लेसन आहे काय? WaterInTheWell. पुस्तकं काढून ठेवा किंवा नोटबुक्स काढून ठेवा आणि एक्सरसाइज लिहायला सुरुवात करा. तर काय आहे आजची आपली एक्सरसाइज बघा. Find a word that has a similar meaning. Okay, words दिलेले आहेत बघा, तुम्हाला काही काही वर्ड्स दिलेत, ते जे वर्ड्स आहे की नाही तुमचे, ते वर्ड्स तुम्हाला काय करायचे आहे, त्या वर्ड्स नुसार तुम्हाला येथे मिनिंग सांगायचे आहे. चला तर मग बघूया. ओके, तर बघा, हे जे काही वर्ड्स दिलेले आहे तुम्हाला, सॉरी, होल, हॅपीली, यांची मिनिंग तुम्हाला शोधायची होती. तर ते जे मिनिंग आहे, तर सॉरीला तुम्ही अपोलोजेटिक म्हणू शकता किंवा रिग्रेटफुल म्हणू शकता. काय म्हणू शकता? रिग्रेटफुल म्हणू शकता. त्यानंतर होल, एंटायर, हॅपीली, जॉयफुली असं तुम्ही म्हणू शकता. आता कसं बघा, हॅपीली LYI म्हणून आपण जॉयफुली घेतलेलं आहे इथं, होल, एंटायर या पद्धतीने आपण इथे घेतलेले आहे. चला तर मग आपण पुढच्या याला जाऊया. ओके, येथे काय क्वेश्चन आन्सर विचारायचा हा विषय नाही आजच्या लाईव्हमध्ये. आजच्या लाईव्हमध्ये डायरेक्ट मला काय करायचं आहे, तुमच्याशी फक्त आणि फक्त उत्तर डिस्कस करायचे आहेत आणि ते तुम्ही काय करायचे आहे, तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे आहे. Okay, answer the following questions. What does a farmer need most for his field?
हा क्वेश्चन आहे. तर त्याच्या फील्डसाठी सर्वात महत्वाचं काय आहे? A farmer needs a good source of water. काय पाहिजे फार्मरला? गुड सोर्स ऑफ वॉटर पाहिजे. काय पाहिजे असतो? Good source of water for his field. Second number बघा, Where was the well situated? Well कोठे सिच्युएट आहे? The well was situated just outside the boundary of Kasim field. बरोबर आहे की नाही? कासिमच्या फील्डच्या बाउंड्रीच्या शेजारीच काय आहे? वेल सिच्युएटेड आहे. वेल म्हणजे काय? विहीर. वेल म्हणजे काय? विहीर. वेलला आपण विहीर म्हणतो. पुढचा क्वेश्चन बघा, Question 3, What did Ahmad tell Kasim when he dug a channel? जेव्हा विहीर विकत घेतली त्यानंतर अहमदनी, कोणी? अहमदनी कासिमला काय म्हटलं बरं दुसऱ्या दिवशी? Okay, and began to throw a water. काय म्हटलं त्यानंतर? तर अहमदनी काय म्हटलं बघा, Ahmad told Kasim that he had sold only the well, not the water, and that Kasim had no right to use the water. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे? उत्तर लिहायचे आहेत. चला तर मग पुढचं जे आहे क्वेश्चन्स आहे, आपण त्यांच्याकडे जायचं आहे. ओके, I hope तुम्हाला समजत आहे. ओके, चलो, Question 4, What did the judge tell Ahmad? The judge told Ahmad that if the water belonged to him, जजनी अहमदला काय सांगितलं? He must remove it from Kasim's well or pay rent to Kasim for keeping it there. ती तिथं ठेवण्यासाठी काय करायचं आहे? पे करणं गरजेचं आहे, असं कासिम सांगतोय बरं का. ओके, हा झाला क्वेश्चन. तुम्ही व्हिडिओ पॉज करून काय करू शकता? लिहू शकता बरं का. चला, पुढचा क्वेश्चन बघा. फिफ्थ नंबरचा क्वेश्चन काय आहे? How do we come to know that Kasim was a generous man? आपल्याला कधी कळालं ते कासिम चांगला माणूस आहे तेव्हा? We come to know that Kasim was a generous man because he never troubled Ahmad for the rent that was due from him. जेव्हा काझीनी सांगितलं की नाही की अहमदला काय करावं लागेल, रेंट पे करावा लागेल, परंतु त्यानंतर कधीही कासिमनी अहमदला रेंटसाठी डिमांड केली नाही. ओके, चलो, for the next, meanings of the phrases and sentences. Phrases आणि सेंटेन्सेस जे आहे त्यांचे मिनिंग्स आपल्याला बघायचे आहेत. ओके, कोण कोण आहेत प्रेझेंट सेशनला? एवढेच मेंबर आहेत का आपले? ओके, काही हरकत नाही. चला बघा, पहिला आहे अगेन, अगेन अँड अगेन. याचा मिनिंग काय येतो या फ्रेजचा? रिपीटेडली. अगेन अँड अगेन म्हणजे काय? रिपीटेडली, पुन्हा पुन्हा, पुन्हा पुन्हा. रिपीटेड, अगेन अँड अगेन, पुन्हा पुन्हा, रिपीटेडली. ओके, सो he ask, आता एक सेंटेन्स बनवायचा त्याच्यापासून. मग काय? He asked for help again and again. He asked for help again and again. आपल्या अंडरस्टँडिंग साठी बघा हे पुढचं थॉट ओव्हर काय आहे? Thought over. Consider carefully, consider care, काळजीपूर्वक कन्सिडर केलंय. She thought over the plan before agreeing. प्लॅनला agree होण्याच्या अगोदर तिने काय केलं? थॉट ओव्हर केलं, काळजीपूर्वक काय केलं? कन्सिडर केलं की प्लॅन चांगला आहे की वाईट आहे असं. ओके, तर मग हे लिहायचं आहे. ओके, त्यानंतर बघा पुढं, in his mind's eye, in his mind's eye, in his mind's eye, imagination. काय? Imagination. He could see his success in his mind's eye, imagination. Okay, चलो for the next. Okay, I hope तुम्हाला हे समजलं असेलच. सोपे सोपे उत्तर आहेत बघा, हेच उत्तर तुम्ही लिहा. इन स्टोअर फॉर, पुढची जी फ्रेज आहे की नाही ती आहे in store for, going to happen in the future, भविष्यात घडणारी घटना, भविष्यात घडणारी घटना. A big surprise was in store for him. A big surprise for in store for him. त्याच्यासाठी हे काय आहे? एक बिग सरप्राईज असणार आहे. ओके, चलो for the next. His or her heart sank, his or her heart sank, felt sudden sadness or disappointment, unhappy. Sudden, huh? So her heart sank when she heard the bad news. Bad news ऐकल्यानंतर तिचं हार्ट काय झालं? सँक झालं, डिसअपॉइंट झाली ती बॅड न्यूज ऐकल्यानंतर. Okay, heart of hearts, Heart of hearts. बघा, हार्ट ऑफ हार्ट्स काय? Heart of hearts, true inner feelings. True inner feelings. कोणत्या feelings? True inner feelings. In his heart of hearts he knew the truth. त्याच्या मनातल्या मनात त्याला काय माहिती होतं? सत्य माहिती होतं. He knew the truth. Okay, चलो फॉर the next. Okay, बघा, आता तुमची जी ऍक्टिव्हिटी आहे, तुम्ही ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करायची आहे. ती ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला काय करावं लागणार, एक स्टोरी तयार करावी लागणार आणि त्याचे जे पॉइंट्स आहे ते इथे मांडावे लागणार आहे. हा झाला आपला शेवटचा पॉईंट. तर तुम्ही त्याला the wise judgement म्हणून टायटल देऊ शकता. काय देऊ शकता? वाईज जजमेंट म्हणून टायटल. आणि काय कॅरेक्टर कोणकोणते आहे? एक आहे Kasim, poor farmer, Ahmad, owner of the well, Kazi आहे वाईज जज आणि 2-4 विलेजर्स. तुम्ही त्या स्टुडंटला घेऊ शकता आणि तुम्ही मिळून एक काय करू शकता, स्टोरी तयार करू शकता आणि एक प्ले तयार करू शकता. चला तर मग येथे आपण थांबत आहोत. ओके, जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर प्लीज सेशनला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. Thank you, thank you very much.